आज मला जायचं होतं परत माझ्या गावी. तर इथे ना बॅगा वगैरे पॅक करून ठेवल्या होत्या ऑलरेडी. मग काय बॅगा वगैरे घेतल्या आणि निघालो जाण्यासाठी. जाण्यापूर्वी ना मला इथे माझ्या गाव माझ्या गावच्या देवीचे दर्शन करायचे होते, त्यामुळे ना इथेच आम्ही मंदिरामध्ये आलो. तर हे देवीचं मंदिर ना पूर्णपणे डोंगरामध्ये आहे, गावाच्या बाहेर, आणि चारी बाजूनी डोंगरे आहेत आणि त्याच्यामध्ये हे देवीचं मंदिर आहे ना ते वसलेलं आहे. तर इथं मंदिरामध्ये ना थोडीफार गर्दी होती, म्हणजे ती दिवाळीसाठी ज्या काही मुली आलेल्या असतील ना ते जातेवेळी ना इथे दर्शनाला आले असतील. त्याच पद्धतीने मी पण इथे आले होते दर्शनासाठी आणि छान इथे देवीच्या पाया पडल्या आईच्या. आणि ही देवी ना खूप जास्त नवसाला पावणारी आहे. म्हणजे जर आपल्या मनातील इच्छा काहीही असेल, जर मनोभावे आपण प्रार्थना केली तर आई अंबाबाई ना ती नक्की पूर्ण करते. आणि हा आहे सभामंडप देवीचा. इथे ना खूप जास्त प्रमाणामध्ये गावातील सर्व जे काही शुभ कार्य असतात ना ती इथेच पार पाडली जातात. म्हणजे लग्न असो किंवा मग एंगेजमेंट वगैरे असो किंवा कुंकाचा वगैरे कार्यक्रम, जे काही मोठे कार्यक्रम असतात ते ना जास्त करून तर इथे पार पाडले जातात. कारण इथे ना दोन देवी आहेत, म्हणजे दोन मंदिरे आहेत. एक आहे तुळजापूरची तुळजाई आणि दुसरी आहे ही माहूरगडाची रेणुका देवी. छान ना आम्ही देवीचे दर्शन घेतलं आणि परतीच्या प्रवासाला लागलो. तर हा आहे ओव्हरऑल मंदिराचा लुक आणि या चारी बाजूने ना अशी झाडं झुडपं आणि डोंगरं आहेत. खूप जास्त छान वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर Like.